विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी जिल्ह्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. परभणीतल्या गव्हाणे चौक परिसरात यात्रा दाखल झाली. यावेळी आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी नागरिकांना पंचप्रण शपथ दिली. या यात्रेदरम्यान विविध योजनांच्या लाभार्थ्यांना लाभांचं वाटप करण्यात आलं. पंतप्रधान आवास योजनेच्या २ लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात लाभ देण्यात आला, तर २८ पात्र लाभार्थ्यांची नोंदणी करण्यात आली. स्वनिधी योजनेच्या ६७ लाभार्थ्यांना शिफारस पत्र देण्यात आलं, तर ५२ लाभार्थ्यांना आयुष्मान भारत कार्डचं वाटप करण्यात आलं. यावेळी आयोजित आरोग्य शिबिरात ५३ नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली. परभणीत १२ ठिकाणी या यात्रेचं आयोजन केलं जाणार असून नागरिकांनी योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे.
इथे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आहेत. घरकुल योजना, आरोग्यविषयीच्या योजना आणि फेरीवाल्यांसाठी 10,000 रुपये अशा वेगवेगळ्या योजनांचं आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच मी उज्ज्वला योजनेमध्ये रजिस्ट्रेशन केले असून मी आता आयुष्मान भारत या योजनेसाठी रजिस्ट्रेशन करणार आहे.
मोदीजीने आम्हाला गॅसची योजना दिली. चुलीपासून मुक्त झालो होतो आम्ही. चूल होती तेव्हा खूप आम्हाला त्रास होत होता. डोळे, फुफ्फुस, हे सगळे आजार सुरू होत होते. त्याच्याबद्दल आम्ही मोदीजीचे आभारी. धन्यवाद.